नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH KITCHEN या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप स्वागत करते. आज आपण गोकुळ अष्टमीनिमित्त दहीकाला कसा करायचा ते पाहणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे अगदी साधे आपले नेहमीचे पोहे करण्याचे जे पोहे असते ते इथे मी वापरणार आहे. त्याच्यामध्ये नंतर ज्वारीच्या लाह्या घेतलेल्या आहेत मी दोन चमचे, नंतर डाळिंब अर्धा वाटी घेतलेला आहे, भिजलेली डाळ घेतलेली आहे. इथे आपण भाज भिजलेली डाळ किंवा भाजलेला डाळवासुद्धा आपण वापरू शकतो. नंतर चुरमुरे घेतलेले आहे, लिंबाचं लोणचं याने छान चव येईल. आणि फ्रूटमध्ये मी केळी घेतलेली आहे आणि ॲपल घेतलेला आहे एक चिरून. आणि पहिल्यांदा आपल्याला ही पोहे स्वच्छ निवडून साफ करून धुवून घ्यायचे आहेत. आणि नंतर काल्यामध्ये घालण्यासाठी दही घेतलेलं आहे, इथे हिरवी मिरची घेतलेली आहेत दोन कट करून. आणि नंतर मक्याची दाणे घेतलेली आहेत, भाजलेला मका त्याची दाणे काढून घेतलेली आहे, कोथिंबीर काकडी चोचून घेतलेली आहे मी आणि खोबरं घेतलेलं आहे. इथे खोबरं आपण किसून पण घालू शकतो, मी इथे तुकडे करून घेतलेले आहेत खोबऱ्याचे आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आपण काला आता कशा पद्धतीने करायचा ते पाहणार आहोत. आता दही काला करण्यासाठी मी इथे मोठं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता हे स्वच्छ धुवून घेतलेले पोहे मी घालून घेत आहे आणि पोह्यांचंच प्रमाण याच्यामध्ये जास्त असते. आता याच्यामध्ये भिजलेली हरभरा डाळ मी घालत आहे, चुरमुरे घालत आहे, ज्वारीच्या लाह्या घालून घेत आहे मी इथे, मक्याची दाणे घालत आहे. आणि याच्यामध्ये आपण दही पण घालू शकतो किंवा ताक पण घालू शकतो. आता याच्यामध्ये मी शेंगदाणे, खोबरं आणि हिरवी मिरची घालून घेत आहे, काकडी पण घालून घेत आहे इथे मी.
परत एकदा खालीवर करून घ्यायचं आहे. साखर घालत आहे मी इथे एक चमचा. नंतर ॲपल घालून घेत आहे, डाळिंबाची दाणे आणि लिंबाचं लोणचं घेतलेलं होतं मी ते इथे घालत आहे. याच्यामुळे आंबट गोड छान अशी चव येईल. आणि भरपूर अशी कोथिंबीर घालत आहे. आणि आता हाताने मिक्स करत आहे मी. दही काला आहे त्याच्यामुळे हा हातानेच मिक्स केला जातो. हा एरवीसुद्धा आपण मुलांना करून देऊन खायला जर दिला तर खूप पौष्टिक अशी ही रेसिपी आहे आणि प्रसादाला सुद्धा आपण घरच्या घरी असा दहीकाला करू शकतो. जे साहित्य असेल त्याच्यामध्ये पण दहीकाला खूप छान होतो. याच्यामध्ये आता मी दही घालत आहे. आता इथे छान मिक्स करून घेत आहे मी दही घातल्यानंतर. या दहीकाल्यामध्ये बऱ्याच ठिकाणी दूध पण थोडंसं घातल्या जाते. आणि चिमूटभर मीठ याच्यामध्ये मी घालत आहे. आणि सगळ्यात शेवटी केळी मी याच्यामध्ये घालत आहे, म्हणजे काळी पडणार नाही. आणि फ्रूट आपण कुठलेही जे असतील आपल्याकडे ते वापरले तरी पण छान दहीकाल्याची चव लागते. आणि थोड्या वेळाने याच्यामधली साखर, लोणचं आणि सगळे जे जिन्नस घातलेले आहेत ते मुरल्यानंतर हा दहीकाला खूप छान लागतो. आता इथे छान दहीकाला तयार झालेला आहे. आणि हा दहीकाला नैवेद्याला दाखवताना केळीच्या पानावर किंवा हळदीच्या पानावर दाखवला जातो. इथे मी हळदीची पानं घेतलेली आहेत.
आणि त्याच्यावरती तुळशीचं पान ठेवल्या जाते. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यावर्षीच्या गोकुळाष्टमीला अशा पद्धतीने दहीकाला नक्की करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.